देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून विकसनशील असलेला भारत विकसित भारताच्या दिशेनं वाटचाल करतोय. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये झालेली ही लोकसभा निवडणुकीच्या माध्यमातून सर्वसामान्य मतदारांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत पूर्ण बहुमतातील सरकार देशामध्ये स्थापन केलं. आमदार बबनराव लोणीकर यांच्या हस्ते रामेश्वर सोळंके यांचे भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा जिल्हा उपाध्यक्षपदी निवड करण्यात आली आहे. यावेळी कार्यकर्त्यांनी मोठ्या संख्येनं या ठिकाणी उपस्थिती लावली होती. यावेळी आमदार बबनराव लोणीकर बोलताना म्हणाले की तिसऱ्यांदा पुन्हा एकदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात चारशे खासदार आणि MAHARASHTRAतनं दोनशे आमदार निवडून आणण्यासाठी भारतीय जनता युवा मोर्चा पदाधिकाऱ्यांनी सतर्क राहणं आवश्यक असून आपल्या मेहनतीच्या बळावर तिसऱ्यांदा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात केंद्रात सरकार स्थापन होईल असं प्रतिपादन भारतीय जनता पार्टीचे नेते तथा माजी मंत्री बबनराव लोणीकर यांनी केलं आहे. प्रतिनिधी Nazim Maniyar, Jalna, N T V news Marathi.